नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग अठ्ठावीस. मागच्या भागात आपण बघितले होते हर्ष आणि मंजिरी अरुंधतीच्या रिपोर्ट्स आणण्यासाठी हॉस्पिटलमध्ये गेले होते. हो, थोडं सिरियस आहे. तुमची मनाची तयारी आहे ना ऐकायची? डॉक्टर हर्षकडे बघत म्हणाले, पण हे ऐकताना हर्षच्या काळजाचा ठोकाच चुकला. काय म्हणायचं आहे डॉक्टर तुम्हाला, स्पष्ट सांगा, हर्ष जरा रागातच म्हणाला. हे बघा, तुम्ही आधीच पॅनिक होऊ नका आणि शांतपणे ऐकणार असाल तर मी सांगतो. आणि तसं काही सिरियस नाही, पण तुम्ही त्यावर कसे रिॲक्ट होता यावर सगळं अवलंबून आहे, डॉक्टर म्हणाले. आता बघूया पुढे. डॉक्टर लवकर सांगा, काय झालं माझ्या मम्माला? त्यांना ब्रेनमध्ये एक गाठ आली आहे, ब्रेन ट्यूमर. पण काळजी करू नका, गाठ छोटी आहे, ऑपरेशननी व्यवस्थित होतील त्या, डॉक्टर बोलत होते. पण हर्षच्या पायाखालची जमीनच हादरली. मंजिरीची अवस्था काही वेगळी नव्हतीच, पण हर्ष शेवटी मुलगा होता. मंजिरी त्याला धीर देत होती. डॉक्टर, पण कसे शक्य आहे ब्रेन ट्यूमर आणि या वयात? हर्ष कसाबसा बोलत होता. या वयात आहे म्हणूनच काळजीचे कारण आहे. पेशंटची जगण्याची इच्छा कमी झालेली असते, त्यामुळे ते ट्रीटमेंटला व्यवस्थित रिस्पॉन्स देत नाही. काही पेशंट तर ऑपरेशन करायलाही तयार होत नाही. ऑपरेशनसाठी पेशंटची मानसिक तयारी असणं फार महत्त्वाचं असते. डॉक्टर हर्षला समजावून सांगत होते, पण त्याचे ऐकण्यातही लक्ष नव्हते. घरी जाऊन अरुंधतीच्या कुशीत शिरून खूप रडावेसे त्याला वाटत होते. तुम्ही पेशंटशी बोलून घ्या आणि नंतर येऊन भेटा मला. आपल्याकडे एक नवीन सर्जन आले आहेत, अगदी नीट हँडल करतील तुमची केस, डॉक्टर म्हणाले. पण तिच्या जीवाला तर काही धोका नाही ना? हर्ष विचारत होता. तसा धोका तर नाही, तरीही ऑपरेशन हे पेशंटच्या इच्छाशक्तीवर अवलंबून असते. ते कसे रिस्पॉन्स देतात हे महत्त्वाचे, डॉक्टरने आपले सांगायचे काम केले. आता अरुंधतीला जाऊन काय सांगायचे हा मोठा प्रश्न हर्ष आणि मंजिरी समोर उभा होता. हर्ष तर फारच पॅनिक झाला होता. मंजिरीने कसेबसे त्याला सावरले. हर्षला जेव्हापासून समज आली तेव्हापासून फक्त त्याने आईलाच बघितले होते. वडील तर नकळत्या वयात सोडून गेले, पण अरुंधती कायम त्याच्यासोबत होती. प्रत्येक सुखादुःखात तिने हर्षला सावरून घेतले होते. आज जो काही त्याचा हसता खेळता परिवार होता तो फक्त अरुंधतीमुळे. इतकेच नव्हे तर तो बिझनेसही तिनेच उभा केलेला. अरुंधती त्याच्या आयुष्यात नसणे ही कल्पनाच त्याला सहन होत नव्हती. आणि एवढे वय तरी किती होतं त्यांचं, फक्त पासष्ट. घरी जाण्यासाठी त्याची पावले जड झाली होती. दुःख तर मंजिरीलाही होत होते. अरुंधती कधी तिला सासूसारखी वाटलीच नाही. तिने नेहमीच तिला आईची माया दिली होती. अगदी मैत्रिणीसारखी वागवायची तिला. पण हर्षला सावरण्यासाठी तिला खंबीर बनणे आवश्यक होते. तिने गाडीची चावी हर्षकडून आपल्या हातात घेतली. त्याला बाजूच्या सीटवर बसवून ती ड्रायव्हिंग सीटला बसली. हर्ष तर आपल्याच विचारात हरवला होता. हर्ष, तुम्ही असा चेहरा करून घरी जाणार आहात का?
मम्मासमोर त्या काय विचार करतील? मंजिरी म्हणाली. नाही, तिच्या शी कुशीत शिरून मी मनसोक्त रडून घेणार आहे, हर्ष ओठ दाबत म्हणाला. आवाज कापरा झाला होता. मंजिरीने गाडी साईडला थांबवली. तुमचं रडून बघ रडणं बघून त्या खचल्या म्हणून समजा. मग त्यांची ठीक होण्याची आस तर तुम्ही सोडूनच द्या, मंजिरी म्हणाली. हे काय बोलतेस मनू तू? मम्माशिवाय आपल्या घराची कल्पना मी करूच शकत नाही. आणि मी करू शकते? मलाही हव्याच आहेत त्या. इनफॅक्ट आपल्या सगळ्यांनाच हव्या आहेत. म्हणूनच त्यांना जाणीव होऊ द्यायची नाही आहे. त्या अगदी स्वस्थ आणि ठणठणीत होणार आहेत. फक्त आपण त्यांना खचू द्यायचे नाही आणि त्यासाठी लाग आपल्याला खंबीर बनावे लागणार आहे. आपणच जर खचलो तर त्यांना कोण सांभाळणार? तुम्ही तर कणाद आहात या घराचा. तुम्ही जर असे अश्रू गाळले तर कसं होणार? मंजिरी त्याचा हात हातात घेऊन समजावून सांगत होती. हर्षलाही ती बरोबर बोलते हे कळत होते, पण तरीही हृदयात दाटून आलेला उमाळा तो कसा कमी होणार? मंजिरीने त्याला थोडं पाणी प्यायला दिले आणि परत गाडी सुरू करून घराच्या वाटेने लागले. घरी आले तेव्हा अरुंधती त्यांच्या रूममध्ये झोपलेल्या होत्या. रिद्धी सोफ्यावर बसलेली. हर्ष भराभरा चालत आपल्या बेडरूममध्ये गेला. मॉम, काय झाले गं? डॅड ऑफिसला जाणार होता ना? रिद्धी विचारत होती. मी तुला नंतर सांगते, असे म्हणत मंजिरीही आपल्या रूममध्ये निघून गेली. हर्ष खिडकीजवळ उभा राहून शून्यात बघत होता. मंजिरीने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. शांत व्हा हर्ष. रिद्धी विचारत होती काय झालं म्हणून, मंजिरी म्हणाली. हर्षला पुन्हा हुंदका दाटून आला. तो तिच्या कुशीत शिरला आणि त्याला आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. ती त्याच्या पाठीवर थोपटत होती. अश्रू तिच्याही डोळ्यात दाटून आले होते, पण तिच्या दुःखापेक्षा हर्षचं दुःख कितीतरी मोठं होतं. मंजिरी, मी पोरका होईल का गं? मम्माला काही झालं तर मी खरंच पोरका होईल. तिच्याशिवाय कोणी नाही गं मला. माझी मम्मा मला हवी आहे. कुठेही न्यावं लागलं तरी चालेल, मी तिची ट्रीटमेंट करणार. हर्ष बोलत होता आणि रिद्धी हे सगळं दाराच्या बाहेर उभी राहून ऐकत होती. डॅड, काय झालं मम्माजीला? थांब रिद्धी, सांगतो थोड्या वेळात, मंजिरी म्हणाली. डॅड चक्क रडतोय म्हणजे काहीतरी सिरियस आहे ना? मला धीर धरवत नाही, काय असेल ते लगेच सांग, रिद्धी म्हणाली. हर्षने एका हाताने तिला आपल्या कुशीत घेतले. मम्माला ब्रेन ट्यूमर झालाय. काय? कसं शक्य आहे? रिद्धी आश्चर्याने विचारत होती. मंजिरीने तिच्याकडे रिपोर्ट्स दिले. तीही पाहून शॉक झाली. पण हर्षचे रडणे बघता त्याला सावरणे आवश्यक होते. डॅड, तू शांत हो बरं आधी. हे बघ, आपल्या मम्माजीला काही होणार नाही. आपण तिला चांगल्यात चांगली ट्रीटमेंट देऊया, रिद्धी हर्षला समजावत म्हणाली. हो ना गं, मी कधीची तेच तर सांगते त्यांना, पण मम्माच्या बाबतीत फारच हळवे आहेत हे.
आधीच मम्माची टेस्ट करायला किती घाबरत होती आणि आपण तिच्यासमोर असे अश्रू गाळले की झाले, तिची उरली सुरली हिंमतही हरवून बसणार. मग तुझ्या मनासारखे होईल का डॅड? रिद्धी प्रश्नार्थक नजरेने हर्षकडे पाहत बोलली. डॅड, तूच असा हिंमत हरलास तर आम्हाला कोण सावरणार? रिद्धी म्हणाली. अगदी आपल्या मॉमसारखी बोलतेस हो ना? हर्ष चेहऱ्यावर स्माईल आणत म्हणाला. मग तिचीच मुलगी आहे मी, तिच्यासारखंच बोलणार ना? रिद्धी म्हणाली. हर्षने दोघींनाही आपल्या कुशीत घेतले. डॅड, आता अजिबात अश्रू येऊ द्यायचे नाही. आपल्याला मम्माजीला व्यवस्थित समजावून सांगावे लागेल ना, त्यासाठी आपल्याला नॉर्मल वागावे लागेल, रिद्धी म्हणाली. मला नाही जमणार गं, हे काम तुम्ही दोघीच करू शकता. मम्माला बघून मला नाही सहन होणार, हर्ष म्हणाला. ठीक आहे डॅड, मी समजावून सांगेन तिला आणि ती ठीक होणार आहे हे तूही लक्षात ठेव. मम्मा, आपण उद्याच तिचे रिपोर्ट्स घेऊन डॉक्टरकडे जाऊया, रिद्धी म्हणाली. रिद्धी, अगं कुठे गेलीस बाळा? अरुंधती खालून तिला आवाज देत होत्या. ती धावतच खाली आली. काही नाही गं, इथेच तर होते. तू कधी उठलीस? रिद्धी विचारायला लागली. आताच उठले, जरा चहा करून दे ना मला, डोकं फारच जडजड वाटतंय गं. मम्माजी तू बस इथे, मी आणते. रिद्धी किचनकडे जायला वळली. खरं तर तिलाही रडावेसे वाटत होते, पण अशी हिंमत हरवून चालणार नव्हते. काय गं मंजिरी, अजून आली नाही का? इतका कसा काय उशीर झाला तिला? अरुंधती विचारत होत्या. अगं आली ती, रूममध्ये आहे. रिद्धी चहा बनवताना त्यांच्याशी बोलत होती. झोपली का? थकली असेल ना? आणि काय गं, रिपोर्टमध्ये काय लिहिलं? काहीच निघाले नाही ना? मी आधीच सांगत होते, पण माझं ऐकतोय कोण? अरुंधती आपल्या बोलतच चालल्या होत्या. हो मम्मा, बरोबर बोलताय तुम्ही, काहीच झाले नाही तुम्हाला, पण तरी थोडी काळजी घ्यावी लागणार आहे, मंजिरी खाली येऊन त्यांच्याजवळ बसत म्हणाली. आता एवढी तर काळजी घेता तुम्ही, आणखी किती काळजी घ्यायची? आणि काय गं, तुझा चेहरा का बरं असा उतरल्यासारखा दिसतोय? अरुंधती मंजिरीच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाल्या. काही नाही हो, उन्हामुळे असेल आणि डोकंही दुखतंय जरासं. मंजिरीने काहीतरी उत्तर देऊन कशीबशी वेळ मारून नेली. तोपर्यंत रिद्धीही त्यांच्यासाठी चहा घेऊन आली. मंजिरीलाही तिने चहा दिला. मंजिरीला तर चहाची नितांत गरज होती आता. तेवढी काळजी पुरेशी नाही मम्माजी, थोडी ट्रीटमेंटसुद्धा घ्यावी लागणार आहे, रिद्धी म्हणाली. कसली ट्रीटमेंट? काय झालंय गं? रिपोर्टमध्ये काही आलंय का? अरुंधती प्रश्नार्थक नजरेने दोघींकडे बघत म्हणाल्या. घाबरतेस कशाला, एवढं काही नाही, पण आता तुझं वय वाढत आहे की नाही, मग या वयात ट्रीटमेंटची गरज असतेच, रिद्धी म्हणाली. एवढं पण कुठे वय झालंय गं माझं, पासष्ट पूर्ण होतील यावर्षी, अरुंधती केसांची बट मागे करत म्हणाल्या. अगं बाई, पासष्ट झालंय का? दिसतेस तर पंचावन्नची. तरुण बायकांनाही हरवशील एवढी जबरदस्त पर्सनॅलिटी आहे तुझी, रिद्धी हसत म्हणाली. गप्प बस, उगीच हरभऱ्याच्या झाडावर चढवतेस मला, त्या तिच्या खांद्यावर थापड मारत म्हणाल्या.
आई गं, हात बघ किती लागतो अजूनही, रिद्धी लागल्याचे नाटक करत म्हणाली. काय गं नाटक करतेस ना, अरुंधती रिद्धीचा कान पकडत म्हणाल्या. दोघींची मस्ती मंजिरी बघत होत्या. मम्मा असल्याने घर किती हसतं खेळतं आहे हाच विचार तिच्या डोक्यात चमकून गेला. आणि काय गं रिद्धी, तिकडे फ्रान्सला काय काय केलं सांगितलं नाहीस तू मला, अरुंधती म्हणाल्या. दोन दिवस झाले तेच तर सांगते ना. तसं नाही गं, अजून काही असेल ना, त्या डोळे मिचकावत म्हणाल्या. रिद्धीला समजले त्यांना काय म्हणायचे आहे. अजून म्हणजे काय गं, ती काही न कळल्यासारखे करत म्हणाली. मंजिरी त्यांच्या दिलखुलास गप्पा व्हाव्या म्हणून रूममध्ये निघून गेली. अगं तेच तू पहिल्यांदा माझ्याजवळ सांगणार होतीस ना, तसं कुणी भेटलं की नाही तुला तिकडे? छे गं मम्माजी, तिकडे आपल्याकडल्यासारखी हँडसम मुले आहेतच कुठे, रिद्धी म्हणाली. मग इकडला आवडतो का कुणी तुला? त्याही हसत तिला डोळा मारत म्हणाला. अगं आवडला होता ना एक, पण तो काय बाबा एकदा भेटला आणि निघून गेला फॉरेनला, रिद्धी गाल फुगवून म्हणाली. कोण गं, कशासाठी गेलाय फॉरेनला? अरुंधती विचारत होत्या. अगं तो नाही का एक डॉक्टर आपल्याला भेटला होता बघ, मग मला अजून एकदा भेटला होता, पण फॉरेनला गेला शिकायला. आता तिथे गेल्यावर तो काय परत येणार आहे? रिद्धी उदास होण्याचे नाटक करत म्हणाली. मला नाही आठवत काही, कुठल्या डॉक्टरबद्दल बोलतेस तू? आणि काय गं, फोन नंबर नाही का त्याचा तुझ्याकडे? बोल ना फोन करून. पहिल्याच भेटीत काय त्याला फोन नंबर मागू? राहू दे, नसेल आपल्या नशिबात तर गेला उडत. येईल घे, तुझ्या प्रेमात शक्ती असेल तर परत येईल तो. अगं प्रेम बिम काही नाही, पण तुला खरं सांगू, त्याच्याकडे पाहून जे वाटलं ना ते अजूनपर्यंत कुणाबद्दलच वाटलं नाही. काहीतरी वेगळी फिलिंग होती ती. नाहीतर किती मुले मागेपुढे करत असतात, पण असं कुणाबद्दलच वाटत नाही. रिद्धी शून्यात पाहत बोलून गेली. त्यालाच तर प्रेम म्हणतात ना गं वेडाबाई, त्या तिच्या डोक्यावर थोपटत म्हणाल्या. खरं का गं, म्हणजे मी प्रेमात पडले का त्याच्या? रिद्धी त्याच्या पायावर डोकं ठेवून विचारत होती. तर काय, बरं ते जाऊ द्या, उद्या आपल्याला दवाखान्यात जायचं आहे, रिद्धी म्हणाली. आता परत उद्या दवाखान्यात जायचं? कशाला? काय झालं मला सांगशील का? मम्माजी, तुला माझं लग्न पाहायचं आहे ना, माझ्या लेकरांना खेळवायचं आहे ना, मग असे प्रश्न विचारायचे नाहीत हां. आम्हाला तू हवी आहेस, तुझ्याशिवाय या घराची कल्पनाच आम्ही करू शकत नाही, कळलं ना? बोलताना रिद्धीच्या डोळ्यात पाणी आले. अरुंधतीला अंदाज आला की रिपोर्टमध्ये काहीतरी सिरियस आहे. मी कुठेही जाणार नाही, तुझी आणि आद्विकची पण मुलं खेळवायची आहेत मला. चल कुठल्या हॉस्पिटलला नेतेस तर, अरुंधती तिच्या डोक्यावर थोपटत म्हणाल्या. आता कसं बोललीस, उद्या तयार राहायचं, आपण तिघी पण जाणार आहोत हॉस्पिटलला, रिद्धी म्हणाली. ते ठीक आहे, पण ते सिटी स्कॅन पुन्हा नाही ना करणार मी, अरुंधती घाबरल्यासारख्या करत म्हणाल्या. नाही गं, रोज रोज काय सिटी स्कॅन करायला लावतील का तुला? रिद्धी त्यांच्या गळ्यात गळ्यात पडत म्हणाली.
हर्षने हॉस्पिटलमध्ये फोन करून डॉक्टरची अपॉइंटमेंट घेऊन ठेवली होती. डॉक्टर स्वतः पेशंटचं काउन्सिलिंग करणार होते. नवीन आलेल्या सर्जनचीही त्यांनी अपॉइंटमेंट घेऊन ठेवली होती. हर्षने त्यांच्यासोबत जाण्याचे टाळले. खरं तर मंजिरी आणि रिद्धीनेच त्याला सोबत न्यायचे टाळले होते. संध्याकाळी जेवण करतानाही हर्ष कमीच बोलत होता. अरुंधतीला तर तो हॉस्पिटलमधून परत आला हे अजूनही माहीत नव्हते. त्याची गाडी उभी बाहेर उभी होती, पण त्या बाहेर बघायला गेल्या नाही. एक दीड तास हॉलमध्ये थांबून परत आपल्या रूममध्ये जाऊन आराम करत होत्या. मम्मा, औषध नीट घेत आहेस ना? हर्षने विचारले. न घेऊन सांगते कुणाला बाबा, आधी ही तुझी बायको काय कमी होती, आता पोरगीही मला जरा कुठे मोकळा श्वास घेऊ देत नाहीत. सारखं आपलं औषध खालू खाऊ घालून जीव नकोसा करून टाकतात. अरुंधती रागवल्याचे नाटक करत म्हणाल्या. मला काय सांगतेस, तुझ्यात जास्त लाडक्या आहेत दोघी, हर्ष म्हणाला. हे बरं आहे मम्माजी, काही चांगलं सांगायचं असलं की माझी मंजिरी, माझी रिद्धी, आणि मग राग आला सांगायचा असला की तुझी बायको आणि तुझी मुलगी, आद्विक तिला चिडवत म्हणाला. हो रे बाबा, तुझीच कमी होती, बोल तूही बोल. अगं चिडतेस कशाला, मी गंमत करत होतो ना, आद्विक म्हणाला. चिडत नाही रे, खरं तर फारच नशीबवान असल्यासारखे वाटतंय मला, तुम्ही एवढी काळजी घेता हे बघून, अरुंधती सावकाश म्हणाल्या. बस बस, जास्त बोलू नकोस, आराम कर जा आता, हर्ष म्हणाला. आता याला काय झालंय मध्येच, या अर्थाने अरुंधती त्याच्याकडे बघत होत्या, पण त्यांना जास्त बोलल्याने त्रास होऊ नये म्हणून तो काळजी करत होता. अरुंधती आपल्या रूममध्ये गेल्या. आद्विक समोर कोणीही काही विषय काढला नाही. दुसऱ्या दिवशी मंजिरी आणि रिद्धी त्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये गेल्या. डॉक्टरांना भेटल्या. रिपोर्टमध्ये काय आहे ते कालच मी तुम्हाला समजावून सांगितले, पण आपल्याकडे एक सर्जन आले आहे, मी त्यांनाच इथे बोलवतो, तेच तुम्हाला काय ते समजावून सांगतील. त्यांनी लँडलाईनवरून एक नंबर फिरवला आणि त्या डॉक्टरला बोलवून घेतले. दहा मिनिटांनी ते डॉक्टर केबिनमध्ये आले आणि रिद्धी पापणी न मिटता त्याच्याकडे बघतच राहिली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.